तर हे आहे शहीद मेजर प्रताप ताथवडे उद्यान, पुणे महानगरपालिकेचं. तर खूप छान आहे.
जावा बसा.
हाय हॅलो नमस्कार, मी प्रियंका माझ्या Marathi Vlogger Priyanka या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज मी परीला इकडे घेऊन आले होते.
हा जा जा वरती जा.
आता हा व्हिडिओ आहे पंधरा दिवसाखालचा, कारण की पाऊस पण खूप चालू होता आणि पाऊस पडायच्या अगोदरचा हा व्हिडिओ आहे. तर हे garden खूप छान आहे मुलांना खेळण्यासाठी, पुण्यामध्ये आहे. ताथवडे उद्यान म्हणून आहे, तर खूप छान आहे.
हळू जा.
मुलांना इथे घसरगुंडी, झोका वगैरे, तसेच
अयो छान आहे का?
garden पण आहे मागच्या साईडला थोडंसं पलीकडून, पाहण्यासुद्धा साठी सुद्धा खूप छान आहे. तर बघा, बरंच काही आहे खूप. तर आम्ही सुद्धा इथं बऱ्याच वेळा आलेलो. तर मुलं अगदी खायला प्यायला सुद्धा मागत नाहीत इथं आल्यानंतर, आणि एकदा जर खेळायला चालू केलं तर चांगलं दोन चार तास तरी इथून जायला नको म्हणतात, म्हणजे एवढं छान आहे.
बर ये. गरम आहे ना? इकडच्या या दीदी, इकडच्या या, इकडच्या.
आणि गर्दी पण खूप असते.
गरम असेल ते, चटका बसतोय ना?
तर बघा, आम्ही आलेलो, परी खूप रडत होती येण्यासाठी, तर आम्ही बरोबर चारच्या टायमिंगला आलेलो.
हा गरम आहे का? थांब थांब थांब, इकडून नको येऊ. काय झालं?
तर ऊन खूप होतं, तर तिला इथं गरम लागत होतं, चटके बसत होते.
<laughs> माझं बाळ. हम्म येतो इथून. नाही गरम, ये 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 इकडून इकडून.
आणि तशी गर्दी बघायला गेलं तर पाचच्या नंतरच गर्दी होते संध्याकाळी.
नाही जास्त गरम. हा हाय जरा गरम आहे, नको जाऊ, राहू दे, नको जाऊ, गरम आहे, चटका बसन. इकडे जाच खेळ, झोका खेळ इकडे जा, इकडे
तर तुम्ही सुद्धा इथं कधी आला नसाल तर
इथं खेळ सावलीला.
येऊन जावा, खूप छान आहे लहान मुलांना फिरायला घेऊन जाण्यासाठी.
इथं बसू का मी दीदी? इथं बसू का मी? इथं
तर तिचे पप्पा तिला झोका देत होते.
इकडे बघ परी, इकडे बघ, इकडे इकडे माझ्याकडे पर्या हस की. तुम्ही पण बघा की, त्याला रा राग आला येतो कृष्णाला. हा मला नाही, मी होतो तेव्हा नाही नेला.
तर बघा आत्ता वाजलेले आहेत पाच, साडेपाच वाजून गेलेले आहेत आणि तुम्ही गर्दी बघू शकता इथे. तर खूप गर्दी झालेली होती. आणि मुलांचं कसं असतं की कोणी झोक्यावरती येऊन बसले की मग त्यांना झोका खेळायचा असतो, किंवा कोणी घसरगुंडी खेळत असेल तर त्यांना तिथं स्लायडिंग खेळायची असते. तर बघा परी खेळत होती, तर म्हटलं चला तुम्हाला एकदा पूर्ण राऊंड मारून दाखवावं. तर अशा पद्धतीनं आहे. आतमध्ये खूप स्पेस आहे. अशा आतमध्ये जाऊन डब्बे वगैरे घेऊन जेवतात पण बरेच लोक. आतमध्ये बॉल वगैरे खेळू शकता तुम्ही मुलांना जर घेऊन गेलात तर. तर बघा इकडच्या साईडला बाथरूम वगैरे आहेत, सगळी सोय आहे, खूप छान garden आहे. तर म्हटलं याचा एक छान असा व्लॉग बनवावा आणि तुमच्यासोबत शेअर करावा. तर मी सुद्धा खूप वेळा आले पण मी सुद्धा फिरले नव्हते, पण आज व्हिडिओच्या निमित्तानं मलाही बघायला मिळालं, कारण मी इकडच्या साईडला कधी आलेच नाही, कारण खेळणी वगैरे जर पलीकडच्या साईडला तर इकडे येण्याचा काही प्रश्नच नव्हता. पण म्हटलं आज व्हिडिओ काढते तर चला आज तुमच्यासोबत पण शेअर करावा. तर इथे म्हातारी माणसं वगैरे सुद्धा चालण्यासाठी खूप येतात, बरेच जण व्यायाम करण्यासाठी सुद्धा येतात आणि व्यायाम करायला सुद्धा सेपरेट आहे मागच्या साईडलाच लहान मुलांसाठी खेळणे. तर सकाळी सहा ते दहा टायमिंग आहे सकाळचा आणि संध्याकाळचा चार ते सात का आठ असा काहीतरी टायमिंग आहे. तर आम्ही मागच्या वेळेस जेव्हा आलो होतो तर तेव्हा बंदच होतं, कारण की आम्ही आलेलो अकरा वाजता, कारण परी ऐकतच नव्हती. आणि अकरा वाजता आल्यानंतर मग ते बंद असल्यामुळं आम्ही परत गेलो आणि मग नंतरच्या वेळेस येताना आम्ही तीन साडेतीन वाजता घरून निघालो होतो आणि इथे चार वाजता आलेलो. तर बघा हे व्यायाम करण्यासाठी आहे, खूप छान आहे. जर तुम्ही कधी गेला नसाल तर नक्की जावा. आणि मुलांना खेळण्यासुद्धा साठी सुद्धा खूप आहे, भरपूर आहे.
मला सांग, तुला garden मध्ये आल्यावर कसं वाटलं?
लय छान वाटलं.
काय काय खेळली आतापर्यंत तू?
मी स- फ- पहिलं स्लाईड खेळलं, झोका खेळलं, आता ही खेळायला लागले. हे असं पकडायचं असं.
तुझ्या हाताला येत आहे का ते?
नाही, मी त्याच्यावर फक्त उभा राहते.
मग कसं पकड उभा राहते?
हा,
उभा तरी कुठं राहायला येणार आहे तुला तिथं?
मला मज्जा येते.
मजा येते, छान वाटतंय का?
हा हा, आता जावा, मला जाते खेळायचं.
अजून खेळायचंय?
तर बघा तिला खूप भारी वाटत होतं आल्यानंतर, असं म्हणजे काय खेळू हेच कळत नव्हतं. एकदा स्लायडिंगवर, एकदा झोक्यावरती, तर एकदा उड्या मारत मारत याच्यावरती खेळायला येत होती.
चढ की वरती.
म्हणजे तिला सगळंच पाहिजे होतं.
हा
चप्पल काय
तर किती छोटं आहे बघ, माझं तर किती मोठं आहे बघ.
आणि बघा इथं आल्यानंतर खूपच घाबरत होती जरा थोडंसं.
लाईट नंतर लावते, तू बस त्याच्यावरती खेळ, चल
फुल शोय
खेळते, खेळू दे खेळ.
त्या पप्पांना खूपच काळजी वाटत होती.
ह्याच्यात मासा बी आहे, कचू बी, कचुया बी आहे. ती बघ कचुया,
तर बघा इथं आम्ही मासे बघायला आलेलो.
हा
इथं पण कधी आलोच नव्हतं, आज व्हिडिओच्या निमित्ताने हे सुद्धा बघायला मिळालं.
ती बघ छोटा कचुया, ती बघ मासा कुठे गेला? मासा ती बघ डुबला, डुबला मासा, डुबला मासा, डुबला. मम्मी छान आहे.
हम्म छान आहे का बघ, तिकडं इकडंच आहे, इकडे इकडे बघ.
मम्मी इथं पाणी टाकलंय का?
हम्म भरपूर आहेत बाई ह्याच्या आतमध्ये.
म्हणजे काय भरपूर होत ना. ती बघ ऑरेंज वाला, ती बघ ऑरेंज वाला कचुया कुठे गेला?
हम्म हा ऑरेंज वाला बघ.
अरे बापरे, इतका मोठा कचुया. मम्मी ती काय आहे ग तिथं असं गोल गोल? हा ती गोल गोल, ती ती मोठा कचुया आहे का?
हम्म काय काय माहिती काय, पप्पाला माहित असं.
मम्मी तिथं मम्मा कचुया कुठं गेला?
हम्म
मम्मी कचुया कुठं गेला? कचुया बघायचंय मला. कचुया, ओ ती कचुया, कचुया. मम्मी साप.
साप नाही का, मासा आहे तो मोठा.
हम्म मला ती व्हाईट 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 ती बघ गेला, ती बघ किडा बोललो होतं ना.
हम्म हम्म मोज बरं किती आहेत मासे, किती मासे आहेत मोज बरं,
लय येत
मोज की
लय येत
लय किती.
सात सात.
हम्म नीट मोज बघ, व्यवस्थित मोज.
अगं बघ ना ते बघ कचुया, कचुया बाहेर येतोय बघ आता.
हम्म
मला मोठा कचुया बघायचंय कुठं.
त्याला काय म्हणतात हो? ती पलीकडचं ती काय ती गोलवालं,
ती गोल गोल ती गोल.
ते कमळ फुलासारखं, पण ते फुल नसन, दुसरंच काहीतरी आहे. काय म्हणतात त्याला?
मतलब
हा
ते स्प्रिंकलर येत असेल.
हो, या ऑरेंजवाला मासा किती मोठा आहे बघा तो. काय म्हणतात त्याला? तुम्ही खाता म्हणून तुम्हाला माहित असेल ना नाव. ते काय आहे ते मधलं?
हे बघा किती मोठा कचुया.
तर मांगूर आहे ते कासव.
आई, ते बघ.
मांगूर आहे.
त्याला बॅन आहे ना?
तर संध्याकाळच्या सहा साडेसहा नंतर तर इथं बघा हे मस्त असं सीन पाहायला मिळतं. तर खूप छान वाटतं इथंसुद्धा सेल्फी वगैरे काढायला, मुलांचे व्हिडिओ वगैरे काढायला. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये मी इन्स्टाला आणि दुसऱ्या आपल्या यूट्यूब चॅनलला मी टाकले होते शॉर्ट व्हिडिओ इथं शूट करून, तर खूप भारी वाटतं. आणि संध्याकाळी ज्यावेळेस आपण घरी यायच्या टायमिंगला मुलां नको नकोच म्हणतात घरी जाताना, तर म्हणजे एवढं छान वाटतं. तर आजचा हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.